दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी बुधवारी रहमत ए मुस्तफा सामाजिक संस्थेच्या वतीने डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूरचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर सर यांच्या वाढदिवसानिमित्त व सोलापूरच्या अधिष्ठातापदी पुन्हा एकदा निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. रसूल पठाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी फेटा, शाल, हार, केक कापून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती इम्रान बंगलगिरी, वाशिम डोनगावकर, शाहबाज पठाण, आर्यन पठाण, अबू शेख, अबू कुरेशी, कलीम रंगरेज, छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे डॉक्टर उपस्थित होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी मला परत एकदा सोलापूरची सेवा करण्याची संधी मिळाली. मी माझा भाग्य समजतो. मला सोलापूरच्या रुग्णांची सेवा करण्याची संधी मिळाली. रसूल पठाण, तुम्ही कितीही पेशंट घेऊन या, त्यांचे ऑपरेशन असो किंवा उपचार असो, मी नक्कीच त्यांची सेवा करून देईन, असे ते म्हणाले. यावेळी रसूल पठाण यांनी सर्वांचे आभार मानले.